हॅलो, नमस्कार बंधू. आज आपण खास पट्टीवाला parkar cutting करून दाखवणार आहे आणि समजून सांगणार आहे. पट्टीवाले म्हणजे खाली ही पट्टी येईल पूर्ण, या प्रकारचे सगळे येतील पट्टीवाले प्रकार. खालची पट्टी या प्रकारे येईल. आता हे 2 मीटर कापड घेण्यात आलेलं आहे. बरं, त्याची साईड कटिंग करण्यात आलेली आहे. 2 मीटर पूर्ण कापड आहे. हे किती माप घेतले आता?
3.5.
3.5. 3.5. हे प्रकार 2 भागमध्ये कटिंग होतात ना?
हो.
हा पहिला भाग काटला जातोय 1 मीटर मध्ये. हे कितीवर कट मारले आपण?
7.
7 इंच. 7 इंच नंतर हे घेतलेले किती?
सव्वा.
सव्वा सव्वा इंचच्या 3 पट्ट्या है ना?
हो.
बरं, सव्वा सव्वा इंचच्या 3 पट्ट्या घेण्यात आलेल्या आहे. हे पाहून घ्या व्यवस्थित, 3 पट्ट्या. या पद्धतीने 1.25 इंचाची एक पट्टी, ही दुसरी पट्टी काढण्यात येते आहे.
आणि
हो, नेपा आणि त्याचा कट काढण्यात आलेला आहे खालच्या भागात.
आता हे फोल्डिंग करण्यात आलेलं आहे कापड. त्याच्यानंतर हे माप किती घेतलं आहे? 5.5.
5.5.
बरं, इकडून परत 5.5 घेतलं आहे. संपूर्ण 2 मीटरमध्ये कंप्लीट झालेला आहे हा प्रकार. 6 कळीचा पूर्ण प्रकार आहे हा. या पद्धतीने ह्या कळ्या लावल्या जातील, शिवल्या जातील. शिवल्यानंतर नेफा जो कटिंग केला होता तो नेफा आणि लागणारा त्याला जॉईंट, हा जॉईंट आणि ज्या 3 पट्ट्या कापल्या होत्या त्याच्यात खालच्या पट्ट्या ह्या कंप्लीट होतात. या पद्धतीने ही कटिंग आहे. हा पट्टीवाला प्रकार आहे, या पद्धतीचा आहे. हे पट्टीवाले प्रकार आहेत. मागच्या व्हिडिओत तुम्हाला सिंगल झालर दाखवण्यात आलेलं होतं. आता ह्या व्हिडिओमध्ये पट्टीवाला हा प्रकार दाखवण्यात आला आहे. बरं, thank you.